मागच्या पावसात पण मला खूप मस्त फिरायला मिळालं होतं, त्यामुळे मी निसर्गाच्या खूप सानिध्यात होती. यावेळेस पण तोच अनुभव, लागोपाठ 3-4दा मला बाहेर जायला मिळालं आणि हे असं सुंदर दृश्य प्रत्येक वेळेस अनुभवाला मिळालं. त्याच्यानंतर त्याच्याकडून जी मला पॉझिटिव्ह एनर्जी घेता आली मी ती घेतली. त्या आयुष्यभर असं सुंदर निसर्गरम्य वातावरण आपल्या डोळ्यासमोरून जात नाही, तसं माझं पण झालेलं आहे. यावेळेस गेलो होतो आधी नाशिक, धुळे, त्याच्यानंतर लोणावळा, त्याच्यानंतर गेलो होतो मुळशी. असं सगळं निसर्गरम्य वातावरणात हा खूप छान सीझन गेला आहे आणि सगळीकडे असं हिरवं गच्च हे निसर्ग सौंदर्य, त्याच्यानंतर धुकं आणि सुंदर वातावरण आणि म्हणतो ना आपण की श्वाससुद्धा असा छान पॉझिटिव्ह किंवा सुंदर घेतल्याचा अनुभव येत होता. स्वच्छ आणि जास्त एनर्जेटिक श्वास मिळत होता. असं बघा तुम्ही पण एवढं छान हे दिसतं निसर्ग सौंदर्य सगळं आणि तुम्ही पण नक्की असं काही ना काही अनुभव घेतलेला असेल तर वेल अँड गुड, चांगलंच आहे. आणि नसेल घेतला आत्तापर्यंत तर नक्की एखादी छोटीशी तरी ट्रिप करा आणि मस्तपैकी जाऊन या. हे बघा किती सुंदर दिसतंय आणि हे पूर्ण हिरवे गच्च डोंगर आणि काही काही ठिकाणी छान धुकं मिळालं, काही ठिकाणी ऊनसुद्धा मिळालं, पण तेव्हा पण जे वातावरण होतं ना अगदी आल्हाददायी, तर ते अतिशय अप्रतिम असं वातावरण होतं. मी असा मस्त निसर्गाचा अनुभव घेतला म्हणून यावेळेस ठरवलं की हा व्हिडिओमध्ये आपण फक्त निसर्ग दाखवूया आपल्या सगळ्या फ्रेंड्सला. त्यामुळे मी हा दाखवते तुम्हाला निसर्ग किती सुंदर दिसतंय बघा हे दृश्य, पाणी असं मस्तपैकी. शब्द नाही सुचत हे काय दृश्य बोलण्यासाठी, परंतु फक्त डोळ्यांनी छान न्याहाळते मी आणि ते अगदी आत्मसात करून ठेवते. किती सुंदर. हे बघा आता इकडे छान हे ऊन पडलेलं आहे. आकाश बघा किती सुंदर निरभ्र आणि खूपच सुंदर दिसतंय. अर्थात माझा कॅमेरा कितपत जज करतोय माहिती नाही, डोळ्यांना अप्रतिम वाटतंय ते एकदम. सुंदर अशी मराठी हिंदी गाणी आम्ही लावलेली आणि ते ऐकत ऐकत हा प्रवास चालू आहे. त्यामुळे त्या निसर्गरम्य वातावरणात आणीच भर पडते आहे. ती गाणी ऐकून किंवा तो आनंद घेऊन खरोखर तुम्हाला पण मी नक्की विनंती करेन परत एकदा की हा अनुभव तुम्हीसुद्धा घ्या.
घाट संपल्यानंतर चहा कोण पिणार आहे?
सगळेच पिणार आहे. आणि बघा धुकं बघा, धुकं बघा, इतकं स्पष्ट दिसतंय ते.
ग्लास ना प्रिया.
ते असं पुढे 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 जातानाही दिसतंय. समोर तर पहा, असं जाऊन हात लावायचं त्या धुक्याला. हे पण इकडे तर किती वाहतंय, ते वाहतंय, प्रवास करते इथून तिथे धुकं. हे बघ काय सुंदर दिसतंय. गणेश मंदिर. नाशिक धुळ्याचा सुंदर निसर्ग प्रवास झाल्यानंतर आम्ही सगळे फ्रेंड्स मिळून आलो होतो लोणावळ्याला आणि तिकडे हा बंगला आम्ही भाड्याने घेतला होता. अतिशय सुंदर, सुटसुटीत, स्वच्छ असा बंगला होता. आणि एक चला बंगल्याची टूर तुम्हाला करून देते. 4 BHKचा हा असा बंगला होता. रूम्स पण भल्या मोठ्या होत्या. आत स्वच्छता आणि नीटनेटकं डेकोरेशन, तिथे पेंटिंग्स खूप छान होते. त्याच्यानंतर मोठी बाल्कनी, स्विमिंग पूल छान, त्याच्यानंतर डायनिंग हॉल मोठाच्या मोठा आणि किचन होतं. म्हणताना ते सगळ्यात महत्त्वाचं होतं, कारण आम्हाला पण काय पाहिजे ते आम्ही आपलं आपलं तिथे इन्स्ट्रक्शन देऊन बनवून घेत होतो. आणि एकंदर खूप धमाल आणि मस्ती केली. अर्थात ते सांगायला नको, फ्रेंड्स एकत्र असले म्हणजे धमाल मस्ती तर ती होणारच. प्लस आम्ही टेरेसवर पण जाऊन आलो, दाखवते तिथला पण व्हिडिओ तुम्हाला. अप्रतिम निसर्ग सौंदर्य होतं. टेरेसवरून तर खाली यायचीच इच्छाच होत नव्हती अजिबात. आणि बंगले इतके जवळजवळ होते ना, तरी असं काही प्रॉब्लेम, सफोकेशन किंवा असं वेगळं विचित्र काही फिलिंग्स नव्हते. एकदम छान मोकळं ढाकळं, वाऱ्यालासुद्धा म्हणजे वाऱ्याच्या दृष्टीने मोकळं ढाकळं किंवा असं उजेड वारा असं मस्तपैकी येत होता. ते डोंगर पण इतके जवळ होते ना, असं वाटत होतं की अगदी चला आता मस्तपैकी धावत धावत जाऊयात आणि मस्त डोंगरावर उभं राहून असे मस्त हात हलवूयात.
वाव, ब्यूटी. उधर देख.
बापरे, कसलं सुंदर आहे यार.
वो देख वॉटरफॉल उधर छोटा सा.
टेरेसवरच राहूया आपण दिवस रात्र. मस्त.
मस्त है ना?
वरती पण बघ ना तिकडे.
छानच आहे, एक नंबर. आता वाजले सकाळचे 8. खूप गार आहे. हे कसलं झाड आहे, काय लागलं ह्याला असं फळं? धुकं बघा, सगळं खाली उतरलंय धुकं मस्त. पाऊस पण भरपूर पडला. छोटे छोटे असे पाण्याचे धबधबे. अजूनही पाऊस पडतोच आहे. मस्त धुकं तर बघा वरती. 8 वाजताही ही कंडिशन आहे. अर्थात काल संध्याकाळी पण होतं, 4-4:30लाही मस्त धुकं. आणि गार तर एवढं झालेलं आहे. काल आम्ही स्विमिंग वगैरे पण केलं ना, रात्री इतकी थंडी भरली होती. मस्त. पक्ष्यांचे आवाज पण इतके छान येत आहेत. 2 दिवस धमाल मस्ती, छान छान खाणं पिणं, त्याच्यानंतर गेम, अशी सगळी एन्जॉय करून आम्ही गेलो. मैत्रिणीची पुतणी आहे, तिचं हॉटेल आहे किनारा म्हणून. निसर्ग सौंदर्य जे म्हणजे अर्थातच निसर्ग सौंदर्य म्हणजे देवाने निर्माण केलेलं निसर्ग बघितल्यानंतर मॅनमेड सौंदर्य बघायला गेलो. अतिशय सुंदर हे असं त्यांनी किनारा हॉटेल त्यांचं बनवलेलं आहे. एरिया पण खूप मोठा आहे आणि खाण्यापिण्यापासून काय नाही असं आहे. वेगवेगळे स्टॉल होते, ॲनिमल्स होते लहान मुलांसाठी आणि खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. एखादं छोटंसं गाव वसल्यासारखं. तिथे मस्तपैकी मुलांसाठी वेगवेगळे खेळ पण होते आणि मी आपलं माझा आनंद उपभोगून घेतला. मला अशा गाड्या बिड्या चालवायला खूप आवडतात, तर तो पण मी एक आनंद उपभोगून घेतला. आणि मग नंतर तिथे पण आम्ही सगळं असं छान फिरलो, कारण एरिया खूपच मोठा होता आणि बघायला खूप छान वाटत होतं. लहान मुलांसाठी खेळ होते वेगवेगळे. त्याच्यानंतर हे बघा वेगवेगळ्या अशा गाड्या, विहीर ही मोठीच्या मोठी. आणि इथे हे, अरे विहीर कुठे गेली? एक मिनटं थांबा थांबा, दाखवते दाखवते.
आता एवढं पण वजन मी कमी नाही केलं की ह्याच्यात मावेन. पिकनिकची धमाल मस्ती करत आम्ही घराकडे प्रस्थान करताना आमच्या एका मित्रामुळे हा एक मस्त निसर्गरम्य वातावरण असं मुंबईतलं बघायला मिळालं. आणि मी पहिल्यांदाच बघितलं मुंबईत असं ठिकाण म्हणताना माझ्या तोंडातून अगदीच आपसूक आलं, ओ वाव, असं पण आहे मुंबईमध्ये. <laughs> आणि फार गरजेचं आहे हे जे ठिकाण आहे ते. आणि फक्त गर्दी, ट्राफिक, ट्रेनची गडबड, मोठ्या मोठ्या बिल्डिंगच नाही आहे, तर असंच सुद्धा सौंदर्य आहे. धुळं, नाशिक, लोणावळा झाल्यानंतर आमची वारी निघाली आहे मुंबईवरून. परत आम्ही चाललो आहे मुळशीचं सौंदर्य बघायला. त्याच्या आधी हे मुंबईचं सौंदर्य बघा, बिल्डिंगीज बिल्डिंगी. <laughs> आणि हे आता छान आम्ही वाटेला लागलेलो आहे पुढे निसर्ग सौंदर्य बघत बघत. बघा गाई कशा मस्त चरत बसल्या आहेत. धुकं पावरती किती आहे धुकं. आता वाजलेत किती, 11:30, तरी पण.
हे प्रत्येकीने आपापलं काय हे घ्या आणि फोटो काढा. काय गावात याच्याला बसली का तू?
लोणावळा ते लोणावळा ग्रीनरी.
छान वाटत.
ए हे सुरू झाला का हे ताम्हिणी घाट?
ते किती छान वाटतं बघ.
हो,
आपण ताम्हिणी घाटलाच आहे.
ताम्हिणी घाटच आहे ना हा.
स्टार्ट होतोय तरी ना. अगं तुम्हाला अजून वॉटरफॉल बघायचे ताम्हिणी घाटाचे, पागल होणार आहे तुम्ही बघून. हे तेंडल्याची फुलं आली नाहीत का ग अजून? हे चला ग्रुप फोटो काढा एक पटकन आधी. दादा अरे डोंगर मस्त आहे. फोटो काढा. हा हा बघ.
हे समोर बघा आणि राईट साईडला धुकं केवढं आहे ते. हे बघ.
प्रिया त्या गाडीने मस्त एंटर केलं, कळलं?
हे बघ समोर बघा केवढं धुकं आहे.
पण काय माहिती मला या वर्षी सोनकी फुललेली दिसत नाही.
जाऊ दे, आपण बघितली आहे ना.
गाडी मस्त एंटर केली त्या.
शेप पण कसा आहे बघा हा.
मंदिर आहे.
नाही आहेत ना गं.
हा गाव आहे.
डोंगर खरंच वेगळाच आहे हा.
आहे.
हे झुलझुल झुलझुल पाणी ग, बघ कसे आहे बसले.
झुळझुळ झुळझुळ पाणी ग.
या सिच्युएशनला कुठलं गाणं सूट करता येईल?
दे झोका दे झोका दे.
पुढे काय? बरं, आपण पुढचं म्हणू.
मला जर गाणं रागावू नको घडीभर जरा थांबशील का, थांबशील का ग, बोलशील का?
का बोलशील का? काय सांगू बाई,
बाई लय मला घाई,
दाजीबा बोलायला येळच नाही, येळच नाही, दाजीबा बोलायला वेळच डोई दाजीबा वाईच वाईच गो घेता का दाजीबा वाईच काय ग बोला दाजीबा, बोला दाजीबा.
बोलायला येळच नाही, येळच नाही, दाजीबा बोलायला येळच नाही. वाईट ग सकू बोला दाजीबा, बोला दाजीबा.
दादा फडकेचं पुन्हा म्हणू.
काय ढगाला लागली कळ,
वर ढगाला लागली कळ,
दिसतंय काय हे
काय आणि ते पहा काय तुमचं मनही भिजलेलं.
काय कशाला? प्रेमानं प्रेमानं प्रेम गेलं उडून. आता काय प्रेमानं प्रेमानं प्रेम
मला जाग आली.
मला जाग
अगं सुरेश वाडकरांचं म्हणताय की मला आठवेना कशी रात्र गेली, आली मुंबईची केळेवाली.
बाई फारच धुंदीत गेलं ते दोघी. केळेवाली.
तुमच्या ते माझ्या शूटिंग माझ्या घरासमोर चाललंय.
काढा ना त्याचं. मी काय म्हणते,
वो दिन याद पडसे नाही, से डर लगता है.
प्यार से
हे आता अंधारवनचं चालू झालं का रोड हा?
हे जंगल आहे ना पूर्ण अंधारवनचं आहे आणि इथे आतमध्ये आहे ना
अंधारवनचं. हा.
नाही तो असा सरकतो.
लॉक आहे ना दादा, सेंट्रल लॉक आहे ना?
काय? हा, ते करायचं बरोबर, लॉक आहे, लॉक.
हा, नाही तर माझं कांड व्हायचं आज.
नाही नाही.
नाही नाही, मैं तेरे को पकड़ेगा.
हाँ, वो गिरने के बाद
और हम लोग नीलिमा को पकड़ेंगे.
नीलिमा और मैं गिरने के बाद.
नहीं, नीलिमा आधी बचेगी तब.
प्रतिभा हे मला भंडारदऱ्याला गेल्यासारखंच वाटतं.
हे बघ किती पाणी, हे बघा वॉटरफॉल किती आहे छोटे छोटे सगळे.
वा वा वा, काय क्लायमेट आहे बघा ग, Super duper.
सुपर.
Blue villa resort Mulshi. ठीक ठाक. बाजूचंच निसर्ग सौंदर्य जास्त छान वाटतंय. प्रचंड झाडी आहेत आणि धबधबा. आवाज येतोय बघा. हे असे टेंट. वरती तिकडे धबधबा आहे, बघूयात पुढे जाऊन. आणि बाकी हे टेंट वरती पण आहे, त्या साईडला पण आहे. रिसॉर्टपेक्षा निसर्ग जास्त छान आहे. सुका गवत. तो तिकडे धबधबा.
यही को बैठने का है क्या?
नाही नाही, जायचं आपण. हे पाणी आहे बाटली.
हे बघा, आम्हाला हॉटेलच्या परिसरापेक्षा म्हणजे जिथे मेन हॉटेल आहे, हे बघा, हे असं सगळं. इथेही टेंट आहे, हा इथे टेंट आहे. काही काही टेंट फक्त कपलसाठी किंवा म्हणजे 2 जणांसाठी, काही काही 8-10 जणांसाठी पण आहे. वॉशरूमची वगैरे सोय टेंटमध्ये. आता आतून अजून बघितलं नाही आहे, बघतो. हे बघा, आवाज छान येतोय पाण्याचा. बाकी एवढ्या गर्दीत जाणं काही योग्य नाही वाटत आहे. ठीक आहे, निसर्ग बघा किती सुंदर आहे. पण पाऊस अगदीच आत्ता बारीक बारीक सुरू झालाय. थंडावा मात्र खूप आहे, कारण झाडी पण एवढी आहेत, बाजूला पाणी. आणि आता जरा पाऊस पडला तर आणि मजा येईल, बघूया. हे बघा, हे आमचं टेंट आहे आणि इथेच हा धबधबा. धबधब्यापेक्षा लोकांचाच आवाज जास्त येतो. ठीक आहे.
पाऊस पण आहे, पण पाहिजे तेवढी स्वच्छता नाही वाटत आहे. चला, आपलं टेंट कसं आहे बघूयात. रिसॉर्ट हे अगदी जंगलात, म्हणजे भरपूर झाडं असलेल्या ठिकाणी आणि बाजूला मस्तपैकी धबधबा असला ना तरी मे बी पाऊस होता आणि हे सगळं वातावरण होतं, त्यामुळे अजून त्यांनी छान ठेवू शकले असते ते परिसर हॉटेलचा, पण तेवढा काय नीट वाटला नाही. पण ठीक आहे, आम्हाला जे टेंट होतं ते 8 ते 10 जणांसाठीचं होतं आणि आतच वॉशरूम वगैरे. टेंट खूप छान होतं, खायच्या सोयी पण खूप मस्त होत्या, टेस्टी होतं जेवण. पण एकच आहे की अगदीच लोकांचा पण खूप वर्दळ आहे किंवा आवाज आहे, त्यामुळे आम्ही आलो आत्ता. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं आहे की दिवसभर जायचं नाही वॉटरफॉलमध्ये, नंतर बघू, जर सकाळी सकाळी लोकं नसतील तर सकाळी जायचा प्रोग्राम आहे.
धूमपोडसे.
रात्रीचं पण त्यांनी तिथं हे सोडलाय, लाईट सोडलाय.
मग कुठून सोडला तेच कळत नाही मला.
बाकी हा किर्र अंधार, तो बंद पण होतोय वाटतं लाईट मध्ये मध्ये.
हा
हम्म.
याचाच अर्थ तो.
सकाळी वेळेत इथून आम्ही बाहेर आलेलो आहे, कारण पब्लिक अजिबात नाही आहे, त्यामुळे आता आम्ही त्या सौंदर्याचा छान अनुभव घेऊ शकलो. आता आम्ही सगळ्याजणी खाली जातोय थंडगार पाण्याचा आस्वाद घ्यायला.
मस्तच वाटतं.
रात्रभर मस्त गप्पा गोष्टी झाल्या, गेम खेळलो, पत्ते खेळलो, हौजी खेळलो आणि गाणी आणि गप्पा गोष्टींना तर मैत्रिणी एकत्र आल्या की ईट आलेलाच असतो, त्यामुळे असा छान रात्री प्रोग्राम झाला.
ढग उतरलेत परत परत.
आता नाश्ता पाणी करणार आणि परत बॅक टू स्वीट होम. तोपर्यंत एकदा परत आपण या सौंदर्याचा, हे सौंदर्यमय दृश्य बघून घेऊयात. मस्त वाटतंय ना?